Shri Swami Samarth. नमस्कार स्वामी भक्तांनो, चांगल्या हृदयाने खूप नाती बनतात आणि चांगल्या स्वभावाने ही नाती जन्मभर टिकून राहतात. मोत्यांच्या हारापेक्षा घामांच्या धारांनी मनुष्य शोभून दिसतो. मोत्यांच्या हारांनी फक्त सौंदर्य दिसते, पण घामाच्या धारांनी कर्तृत्व सिद्ध होते. नदीचा उगम हा छोटा असतो, पण ती पुढे जाऊन जीवदायिनी बनते. चांगल्या कामाची सुरुवात नेहमी छोटी असते, मात्र सातत्य आणि विश्वासपूर्ण वाटचाल असेल तर निश्चितच ध्येय गाठता येते. प्रत्येक क्षण जगा, कारण कोणता क्षण आपल्यासाठी आखरी असेल हे सांगता येत नाही. कोणाकडून खूपच जास्त अपेक्षा आणि कोणावर खूपच जास्त विश्वास कधीच करू नका, कारण हे खूपच जास्त तुम्हाला एक दिवस खूप हर्ट करू शकते. जीवनात तुम्ही कोणासाठी किती पण चांगल्या गोष्टी करा, पण एक खराब गोष्ट जरी तुमच्यामुळे त्याच्यासोबत झाली तर ते तुमचा सर्व चांगल्या गोष्टी विसरून जातात. फक्त तुम्हीच तुमचं जीवन चांगले करू शकता, म्हणून इतरांना दोष देण्यापेक्षा स्वतःला दोष द्या तुमचा आजच्या परिस्थितीसाठी. या जगात तुम्हाला नावं ठेवणारी लोक खूप असतील, पण त्यांना कधीच काही बोलू नका, कारण नाव तेच ठेवतात जे तुम्हाला त्याच्यावरून मोठं समजतात. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. आशा करते हा संदेश तुम्हाला आवडला असेल. आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून लाईक करा, शेअर करा. स्वामी तुमच्या सर्व इच्छा स्वप्न पूर्ण करो हीच प्रार्थना. श्री स्वामी समर्थ.